नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लग्न कार्यासाठी महिला साडी घालतात, पण साड्यांमध्ये सिल्क फॅब्रिक किंवा जॉर्जेट, शिफॉन या साड्या घालतात. पण लग्न कार्यामध्ये तुम्ही अशा कांचीपुरम साड्या घातल्या तर खूप सुंदर दिसतात. तर पहा या कांचीपुरम साड्यांची नवीन डिझाईन. सध्या अशा मोठ्या बॉर्डरच्या कांचीपुरम साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. साड्यांच्या बॉर्डरमुळे ही साडी अंगावर घातल्यानंतर एकदम हाय क्लास दिसते. मैत्रिणींनो, अभिनेत्री रेखा यांनासुद्धा साड्या कांचीपुरम खूपच पसंत आहेत. कोणत्याही शोमध्ये रेखा या अभिनेत्रीच्या अंगावर आपण अशा कांचीपुरम साड्या पाहिल्या आहोत. कोणत्याही कार्यक्रमासाठी या साड्या अंगावर एकदम स्टँडर्ड दिसतात. मैत्रिणींनो, या साड्या तुम्हाला एक हजारपासून ते तुम्ही तुमच्या बजेटप्रमाणे खरेदी करू शकता. ही साडी प्युअर रेशीमपासून बनवलेली आहे. ही साडी तमिळनाडूमधील कांचीपुरम या शहरामध्ये बनवली जाते. साडीचा इतिहास पाहता ही साडी जगभरामध्ये खूपच फेमस आहे. तुम्हीसुद्धा लग्नकार्यासाठी अशी एखादी साडी घेतली पाहिजे. नवरीसाठी तर तुम्ही अशी आवर्जून एकतरी साडी नक्की घ्या. मैत्रिणींनो, या साड्या कशा वाटल्या तुम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.